mohit suri चा Saiyaara हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. तरुणांनी तर या सिनेमाला डोक्यावर उचलून घेतलंय. या सिनेमाचे कित्येक शोज हाऊसफुल आहेत. एकीकडे बॉलिवूडचा हा सिनेमा तुफान कमाई करतोय, तर दुसरीकडे या सिनेमामुळे पुन्हा एकदा मराठी सिनेमाची गळचेपी झाल्याचं पाहायला मिळतंय. Saiyaara सोबत ये re ye re paisa तीन हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. मोठी स्टारकास्ट आणि बिग बजेट असूनही या सिनेमाला थिएटर बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय आणि कारण ठरलाय सैयारा. या सिनेमाला मिळणारी प्रेक्षकांची संख्या पाहून अनेक थिएटर मालकांनी ye re ye re paisa तीन या मराठी चित्रपटाची स्क्रीन काढून घेतली आहे. याचे परिणाम आता काय होणार असा सवाल उपस्थित झालाय. या प्रकारानंतर चित्रपटाचे निर्माते आणि मनसे चित्रपट कर्मचारी सेना अध्यक्ष ameya khopkar यांनी संताप दर्शवलाय. त्यांनी म्हटलंय, मला माझ्या चित्रपटासाठी आंदोलन करणं पटत नाही, मात्र मराठीची गळचेपी करून मराठी चित्रपट मल्टिप्लेक्समध्ये लागत नसतील तर आता थेट काचाच फुटतील असा इशारा त्यांनी मल्टिप्लेक्स मालकांना दिलाय. तसेच आजवर मी ज्यांच्यासाठी उभा राहिलो आणि अंगावर केसेस घेतल्या त्या मनोरंजन सृष्टीतील एकही माणूस पुढे येऊन बोलत नाही अशी खंत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. अनेक कलाकार आणि तंत्रज्ञांनी ye re ye re paisa तीन या चित्रपटाच्या निर्मितीसाठी मेहनत घेतली आहे. त्यामुळे चित्रपट चालणार की नाही हे एका आठवड्यात कसं ठरवता? मराठी चित्रपटांना डावलून हिंदीला कसं काय प्राधान्य देता असा सवालही त्यांनी विचारलाय. mumbai त दादर सारख्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या प्लाझा थिएटरमध्ये मराठी चित्रपटाला एकही शो देण्यात आलेला नाही. सगळे चारच्या चार शो सैयारा या हिंदी चित्रपटाला देण्यात आले. तुम्हाला अमेय खोपकरवर राग आहे तर अमेय खोपकरचा चित्रपट लावू नका, पण बाकीचे मराठी चित्रपट तरी मल्टिप्लेक्समध्ये दाखवा. महाराष्ट्रातील चित्रपटगृहात मराठी चित्रपट लावण्याची मागणी सरकारकडे करावी लागते यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. आम्ही सरकार दरबारी जाणार नाही. सरकारने मराठी चित्रपट आणि निर्मात्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे असं स्पष्ट मत ameya khopkar यांनी यावेळी व्यक्त केलंय. या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.